नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Meena's Kitchen recipesमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हिवाळा लागलेला आहे. हिवाळ्यामध्ये नवीन नवीन उष्ण पदार्थ खाण्याची आपली इच्छा होत असते. आज आपण हिवाळा स्पेशल दुधापासून बासुंदी ही रेसिपी बनवणार आहे. अशीच मस्त छान बासुंदी बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. बासुंदी बनवण्यासाठी 1.5 लिटर गाईचे दूध घेतलेले आहे. हे दूध मंद गॅसवरती आपल्याला बऱ्यापैकी आटून घ्यायचे आहे. बासुंदी बनवणे अगदी सोपे आहे. दुसरे कामे करता करता आपण ही बासुंदी तयार करू शकतो. जगातील सर्वात सोपी रेसिपी असेल तर बासुंदी. दूध 1.5 लिटर दुधाचे जवळजवळ बासुंदी आपले ते 600 ग्रॅम तयार होते, म्हणजे अर्ध दूध आपल्याला येथे आटून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने येथे मंद गॅसवरती आपण दूध आटून घेतलेले आहे. दूध बऱ्यापैकी आपले आटत आलेले आहे. आता या दुधामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. ड्रायफ्रूट्स टाकणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नसेल तर काहीही हरकत नाही. गिरगाईचे दूध असल्यामुळे दुधाला कलर फार छान आलेला आहे. आपण केसर वगैरे येथे बासुंदीसाठी काहीही वापरलेले नाही. दूध बऱ्यापैकी आटलेले आहे. आता यामध्ये 1 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त प्रमाण बघून. जास्त गोड हवी असेल तर जास्त टाका. सध्या थंडी भरपूर पडत आहे, त्यामुळे असे गरमागरम पदार्थ खायला बरे लागतात. आपण येथे बदाम आणि पिस्ता हे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार येथे ड्रायफ्रूट्स टाकून घ्या. ड्रायफ्रूट्स टाकल्याने बासुंदी चवीला फार छान लागतात. सर्व दूध आटेपर्यंत जवळजवळ 25 ते 30 मिनटं येथे लागलेले आहे. तुम्ही पाहाल 25 ते 30 मिनटामध्ये बऱ्यापैकी आपले दूध येथे आटलेले आहे आणि एकदम छान अशी आपली येथे बासुंदी तयार झालेली आहे. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतरही 10 मिनटं मी पुन्हा दूध आटून घेतले होते. म्हणजे 25 ते 30 मिनटामध्ये आपली एकदम छान अशी दाटसर येथे बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही कलर पाहाल तर खूप छान कलर बासुंदीला आलेला आहे आणि हिवाळ्यामध्ये असे घटक आपल्या आरोग्यासाठी लाभदायक ठरतात. मस्त अशी आपली येथे बासुंदी रेडी आहे. घरच्या घरी काही वेळामध्ये तुम्ही ही बासुंदी तयार करू शकता. सध्या हिवाळा आहे, थंडी भरपूर आहे. घरामध्ये दूध आहे आणि आता हिवाळा असल्यामुळे दही बनत नाही, त्यामुळे दूध भरपूर उरते. त्यामुळे आम्ही येथे दही न वापरता सध्या बासुंदी तयार केलेली आहे. हे पहा, एकदम मस्त अशी दाटसर आपली बासुंदी तयार झालेली आहे. चवीलाही खूप छान झालेली आहे. दिसायला जेवढी छान दिसते तितकीच चवीला छान झालेली आहे. अशी हिवाळ्यामध्ये गरमागरम बासुंदी घरामध्ये नक्की ट्राय करून पहा, आपल्या हेल्थसाठी पौष्टिक असते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही बासुंदी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांची आभारी आहे. असेच पारंपरिक नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी Meena's Kitchen रेसिपीच्या बेल आयकॉनवर जाऊन बटन दाबा, जेणेकरून सर्व व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. पुन्हा भेटूया अशाच साध्या सिंपल रेसिपीसोबत. असेच गोड गोड पदार्थ बनवा आणि गोड गोड राहा. धन्यवाद.